दमाना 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 पोर, दमाना की ग बाई.
हा. लई त्रास होतोय.
सत्यवा पोरी थोडं थांबून भाकर तुकडं खाऊन घ्यावा का म्हणते ग मी.
ते कशाला आणि थोडं पुढं नदी लागतीया, तिथंच जाऊन खाऊ की.
7 महिन्याचं वज घेऊन चालायचं म्हणजे जड जात या बाया, म्हणून म्हणून म्हणते ग मी.
ते काय नाही, मला किती बी त्रास होऊन दे, पण मला अक्कोळच्या उरसाला जायचं बघ.
काय बाई तुझं तरी लई हट करती तू.
काय रे भीमा, सकाळ धरणं बाळूमामा नजर पडलं नाही ती.
अरे कावलंय की रे ते.
आ
हा अरे पाटाच्याला रानात जाऊन बसले की रे ते.
कावाला काय झालं आणि?
आणि काय ते, अरे बाबा बाळूमामा आपल्या धनगरांचा देव आहे.
वय की
अरे आपल्या लोकांनी डोसक्यावर घेतलंय की रे त्याला.
नंतर
पण घरी बाया पायतनाची किंमत करत्यात, मग माणसाने करावं कसं सांग की.
सत्यवाचं म्हणशीला तर खरं आहे बघ, तिला बाळूमामाची किंमतच घावली ना म्हणूनच का? अरे जवा तवा जवा तवा भांडते त्या संग. अरे तो पडला संत माणूस म्हणून निभलया.
अरे पण काय काल रातचा कल्ला कळला का तिनं केलेला?
काय ते?
अरे बाबा अक्कोळच्या देवाच्या उरसाला जायचं म्हणली, तसा मामा म्हणला का बाई तू 7 महिन्याची गरोदर आई, हा मग या टायमाला बाहेर पडणं नेटकं नाही, पण ऐकती बाहेर ती.
आणि मग हा खरं आहे की. मग म्हणजे तंटा करून गेली म्हणायची, सोडते.
अरे बाबा पाटाच्यालाच मायली की बाहेर पडल्या, तसा मामा बी रानात गेला.
मग बर हा
पण एक सांगू, या देव माणसाची वजन आहे बघ माई लेकीनला. अरे बाबा काय तर म्हणे तू काय देव आहे का देवर्षी आहे का तुला देवाने दालडाय म्हणे.
हा हा <laughs> समध्या जगाला सुधरवतो या मामा, आणि ह्या दोघींना सुधरवता येत नाही बरं त्याला.
अरे बाबा आपलंच पोरग जर आपल्याच पायावर हागलं तर कोणी पाय तोडतंय का सांग की? हा तोडतंय का पाय? अरे बाबा दारातलं कुत्रं भुंकलं तर त्याला काय जीव मारतंय का? हा
अरे सोडते, घे दोन घास खा.
असं म्हणतोय, बघू की र.
हा घे.
अगं बाया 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 बाया.
चल चल चल.
बाया बाया बाया.